I news.
Bhakshi येथील आई आशापुरी सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित मल्हार हिल कॅम्पसमधील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भाक्षी येथे महिला दिनाचे औचित्य साधून संस्थेच्या आशीर्वाद मूर्ती कैलासवासी सौ शकुंतला कोठावदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या प्रगतीत शाळेला सहकार्य करणाऱ्या तसेच विद्यार्थ्यांवर संस्कार रुजवणाऱ्या मातांना आदर्श माता व काही विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ख्यातनाम बालरोगतज्ञ डॉक्टर दिग्विजय शहा होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून स्मिता शहा, राष्ट्रपती पुरस्कार विजेते आदर्श शिक्षक सोपान खैरनार, राजेंद्र राका, बापू अमृतकार, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र कोठावदे, शाळा विकास अधिकारी सुरेश येवला, किरण सोनवणे, नंदकिशोर शेवाळे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिभा देवरे, नीता जाधव यांच्यासह 25 मातांना आदर्श माता व रितेश देशमुख, लकी जगताप यांच्यासह 25 विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. मुख्याध्यापक पंकज दात्रे यांनी आपल्या प्रास्ताविकातून वर्षभरातील विविध उपक्रमांची माहिती दिली व गुणवत्तापूर्ण संस्कारक्षम शिक्षणाची हमी दिली. मातांनी आपल्या पाल्यांची काळजी लहान वयातच घेऊन त्यांच्यावर उत्तम सुसंस्कार घडवलेत तर भावी पिढी सुसंस्कृत राहते. यामुळे कुटुंबासह शहराच्या नावलौकिकात भर पडते. मल्हार हिल शाळा व्यवस्थापन नियमित माता पालकांची बैठक घेते, यामुळे संवाद घडतो. शाळेच्या या उपक्रमाचे डॉक्टर दिग्विजय शहा यांनी कौतुक केले. गुरुवंदना, मातृवंदना, महिला सन्मान गीत, मंगळागौर आदी सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सारिका शिंदे, अमोल गातवे, शेखर अहिरे, गोकुळ दात्रे, स्वाती दात्रे, कल्याणी गायकवाड, नेहा अहिरे, पवन नाडेकर, ज्ञानेश्वर सोळुंके, सिंधू पवार, रेखा अहिरे, सविता अहिरे, स्नेहल वाघ, सविता चव्हाण, पूनम जाधव, वृषाली विस्पुते, ऋतुजा रौंदळ, वैभव नेरकर, मनीषा सोनवणे, चित्रा वाघ, नम्रता बधान, पूनम अहिरे, सोनाली गातवे, पूनम पवार, गायत्री देवरे, मीनाक्षी शिंदे, शारदा शेवाळे, गायत्री पगार, अश्विनी पगार, नीलम शेवाळे, मानसी शिवदे, निकिता वाघ, वैष्णवी दुबे, स्नेहा निकम, मयुरी रौंदळ, गीतांजली वाघ, गायत्री देवरे, निर्मला रौंदळ, रोहिणी सोनवणे, किरण मोरे, नितीन सोनवणे, मनीषा गुंजाळ, रोहित पवार आदी शिक्षकांचे सहकार्य लाभले.
I news.